महाराज, आपले दिंडीच्या सोमनाथ महाराज मेटे, सर्व दर्शन करणारे सुखदेव महाराज जे, त्याचप्रमाणे आम्ही सर्व सहकारी उपस्थित, आजच उपस्थित झालेले ॲडव्होकेट हबप प्रवीण महाराज आटोळे, सर्वांचे काय नाव घेत नाही, या सर्वांच्या विनंतीला मान देऊन मी या ठिकाणी माझे हे प्रवचन करत आहे. प्रवचन हे वाचून जर करायचं ठरवलं तर सर्वच प्रवचन चुकू शकतं, परंतु त्याच्यामुळं आता हे सर्व ठेवूनच देतो मी. मी काय वाचून सांगत नव्हतो, परंतु त्या ओळी जे आहेत त्या पाठ नसल्यामुळे मी जे घेतलेला अभंग आहे त्याचा आता जो सारांश मी सांगितला की मनुष्य जन्म हा सर्वश्रेष्ठ आहे, सर्व प्राणी मात्रांपेक्षा सर्वश्रेष्ठ आहे. मनुष्याला आहे त्याला त्याचे वर्तन कळते, योग्य वर्तन मनुष्याला समजते, अयोग्य वर्तन करणे समजते, चुकलेलं त्या चूक केलेली त्याला समजते, चूक करू नये हे त्याला समजतं, असा त्याचा अर्थ होतो. मनुष्य जीवन जगण्यासाठी मनुष्य धडपडतो, आपले प्रयत्न करतो, आनंद मिळवण्याचा प्रयत्न करतो, संसार करतो. प्रत्येक मनुष्य अशा प्रकारचा प्रयत्न करतो, परंतु मनुष्याला आपले जे कर्म आहे, आपण जे कार्य करायचं आहे ते त्याच्या लक्षात राहत नाही म्हणण्यापेक्षा तो भरकटत जातो. आपण पंढरीच्या वारीला चाललो, आपण सर्वांच्या एकमेकाच्या पायाला शिवतो म्हणजे आपण एकमेकांचे दर्शन घेतो. त्याचा अर्थ आपल्याला माहिती आहे की त्याच्या देहामध्ये त्या तो म्हणजे पांडुरंग आहे, मी पण पांडुरंग आहे, मी देव आहे.